नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नागेश्वर नाथ मंदिरात भव्य महाप्रसादाचे वाटप. जय शिव शंभू हर हर महादेव जयघोषाने परिसर दुमदुमला. सावनेर नागेश्वर नाथ मंदिर बस स्टँड जवळ सटवा माता मंदिर रोड. महाशिवरात्री उत्सवानिमित्त शनिवार फेब्रुवारी 22 नागेश्वरनाथ मंदिराचा जीर्णोद्धार, मंदिर वास्तुशांती पूजन, शिवपंचायत मूर्ती मिरवणूक कार्यक्रम नाग मंदिर नागपूर रोड वाघोडा, नागेश्वर मंदिर हर शंभू हर हर महादेव जयघोष ने नागेश्वर नाथ मंदिरात आणण्यात आली. रविवार फेब्रुवारी 23 शिव पंचायतन अभिषेक कार्यक्रम माधव अच्युत श्रेष्ठ, नागपूर, सोमेश नंदकिशोर जोशी वेदशास्त्र संपन्न आळंदी, पुणे मंदिराचे पुजारी श्री दीपकनाथ गव्हाणे आणि नागेश्वरनाथ मित्र परिवार यांनी पूर्ण केले. 26 रोजी पहाटे 4 वाजल्यापासून मंदिरात शिवलिंगाचा रुद्राभिषेक, शिवलिंगाभिषेक, पूजा आरती व अखंड ज्योतीची स्थापना करण्यात आली. पूजेच्या कार्यक्रमानंतर सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत साबुदाणा प्रसादाचे वाटप करण्यात आले. शिवरात्रीच्या पवित्र सणावर फेब्रुवारी 27 सायंकाळी 5 वाजतापासून ते रात्री सकाळचे 10 वाजून 30 मिनिटे वाजेपर्यंत शिवशंभू संतवाणी सांगतात की अन्नापेक्षा मोठे दान नाही. मंदिरचे आयोजक पुजारी श्री दीपकनाथ गव्हाणे एव सहभागी नागेश्वरनाथ मित्र परिवार अरुण कळंबे, राजू भाऊ धोटे, राजू कळंबे, प्रफुल्ल सुपारे, लक्ष्मीकांत पटोळे, मनीष गुरारीकर, आदित्य सोनी, सचिन पटेल, मनीलाल पटेल, हितुल पटेल, जगदीश हेमनाथ गुडघे, पियुष घटे, गणेश लांडे, सचिन गुरारीकर, सुनील काकडे, रवी कळंबे, सोनू गव्हाणे, अनुराग गव्हाणे, जगदीश धमदर, सुरेश टेलर आदी नागेश्वरनाथ मित्रपरिवार सेवार्थ कार्यरत आहे. नागपूर जिल्हा क्राईम रिपोर्टर राहुल कंगूची रिपोर्ट.